बारामती शहरात वारंवार होत असलेल्या डंपर आणि अवजड वाहतुकीमुळे अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. डंपर आणि अवजड वाहनांना बारामती शहरात दिवसा कायमस्वरूपी बंदी घालावी या मागणीसाठी नागरिकांनी प्रांत कार्यालयावर विशाल मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बारामती शहरातील मोठ्या प्रमाणात नागरिकांनी एकत्र येत प्रांत कार्यालयावर विशाल मोर्चा काढला. प्रांत कार्यालयासमोर यावेळी नागरिकांनी ठिय्या मांडलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या मांडणार असल्याचं नागरिकांनी ठाम मत व्यक्त केलंय.
ही शहरातून सकाळी सहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत पूर्णपणे बंद पाहिजे, त्यांना परवानगी हा नको आहे. दुसरी आहे जी अधिकारी बंदी घातली होती ती बंदी उठवून ज्यांनी परवानगी दिली त्या अधिकाऱ्यांवर ती कारवाई झाली पाहिजे. आणि तिसरी माग
परवानगी देणाऱ्यांचं करायचं काय? माणसाला मारणाऱ्यांचं करायचं काय? माणसाचा जीव जो धोक्यात घालणाऱ्यांचं करायचं काय? माणसाचा जीव धोक्यात घालणाऱ्यांचं करायचं काय? हप्ता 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 हप्ता
काही निवेदन आहे ते आपल्यासमोर करतील. नाही,
त्याला आवाजच नाही.
काल काल तुमचं निवेदन मला मिळालं आहे. नेमके आज डी वाय एस पी साहेब क्राईम मिटिंगला आहेत आय जी साहेबांच्या. उद्या मी त्याची मिटिंग घेतो. त्या सकाळी आम्ही आर टी ओ आणि आम्ही सगळेजण बसतो आणि त्यात निर्णय घेतो.
नाही साहेब, आमचा तुम्ही निर्णय काय घेणार म्हणजे आम्हाला बंदी पाहिजे.
हा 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 निर्णय काही एकट्याचा नाही आहे. हा निर्णय म्हणून R T O R T Ocha D Y S P, आम्ही पोलीस विभाग, आम्ही स्वतः सगळेजण बसून हा निर्णय घेतो.
नाही, एक
मागच्या
गेल्या वेळेसच झालता.
झाला होता ना.
हे तर पत्रकार आहेत का ते मच्छिंदर टिंगरे, त्यांच्या लाईव्ह मध्ये हा आर टी ओचा अधिकारी किलोनी सोनं खरेदी करता ये त्यांच्याकडे पुरावा आहे आणि त्यांनी त्यांच्या ह्याच्या- नाही साहेब, आर टी ओ बरोबर बसून तुम्ही काही आमचे आमचं सगळं काय जे आहे बारामतीकरांचं ते तुम्ही आहे.
त्यांनी त्यांनी ऐका, आर टी ओ बद्दल आहे बघा, कुणाबद्दलही तक्रार असेल पत्रकारांचे नव्हे, मी मी तुम मी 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 तुमच्याबद्दल म्हणतच नाहीये.
नाही, माझी नाही, पत्रकारांनी त्या लाईव्ह मध्ये माझी नाही, मला माहित नाही, पत्रकारांनी तर ते केलंय.
कुठल्याही अधिकाऱ्याबद्दल तक्रार असेल आणि असे काही गैरप्रकार करत असतील तर त्यासाठी वेगळं डिपार्टमेंट आहे, तिथे अर्ज द्यायचा.
नाही पण साहेब, बंदीचं बंदीचं बंदी आम्हाला पाहिजे.
बंदीचं बंदीचं जे आहे ते आम्ही उद्या त्यात मीटिंग घेतो आणि ठरवतो.
नाही निर्णय साहेब तुम्हीच घेणार आहे, तुम्ही आम्हाला तोंडाला पाणी पुसताय मग.
निर्णय मी घेणार नाही, निर्णय आम्ही सगळे मिळून तो घेतो.
आणि या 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 यांच्या ह्यांचं काय?
त्यांच्या त्यांच्यामध्ये मी प्रस्ताव वेगळा आहे, तो तयार करतो, मी पाठवतो.
नाही, सांगा की साहेब सगळ्यांना देखत
सीएम सीएम रिलीफ फंडचा प्रस्ताव त्यांचा कुठला करता येतोय का, मी तो करतो आणि पाठवतो, नक्की पाठवतो.
नाही. किती दिवसात होणार सांगा ना साहेब, जी काय आहे ते सांगा आम्हाला.
यामध्ये यामध्ये डॉक्युमेंट्स आपण गोळा करू, त्याचे एफ आय आर असेल, ह्या सगळ्या गोष्टी तयार कराव्या लागतील.
काय
त्यांचा एक वेगळा रिपोर्ट तहसीलदारांचा तयार करतो आणि त्याप्रमाणे पाठवतो, काही अडचण येणार. सीएम रिलीफ फंडसाठी
मी काय म्हणतो प्रांत साहेब,
तुमचे अध्यक्ष इथे आजोबा गेलेले, त्या आजींना अपेक्षा आहे, दोन शब्द सांगा त्यांना.
दोन मिनिटं साहेब. आपण ज्यावेळेस मागच्या वेळेस निवेदन दिलं होतं सगळ्यांनी मिळून, त्यावेळेस अतिशय संवेदनशीलपणे तुम्हाला सांगितलं होतं की आता पुढच्या बळी जाण्याच्या आधी ती सेन्सिटिव्हिटी ती तुमच्या ह्याच्यामध्ये यायला पाहिजे होती. प्रशासन त्या तितक्या पद्धतीने खडबडून जागा व्हायला पाहिजे होतं. पुढचा बळी जाण्याची कसल्याही प्रकारची वाट बघायची गरज नव्हती. त्या घटनेला आचार्य कुटुंबाच्या जाण्याला तीन महिने नाही झाले, दोन महिने नाही झाले, तोपर्यंत असं काय नाही की मी रोडला चौकात घटना घडली. मग ह्याच्यावर तुम्ही एक प्रशासन म्हणून, पोलीस प्रशासन म्हणून, प्रशासन म्हणून तुम्ही काय करणार आहे, त्याच्यावरल्या काय ठोस उपाययोजना आहेत की ज्यावेळेस आम्ही दरवेळेस यायचं, निवेदन द्यायचं, आमची संवेदनशीलता जागी आहे, आम्हाला मानवतेप्रती, मी ऐका ना साहेब दोनच मिनिटात मी संपवतो, मानवतेप्रती आम्हाला आदर आहे, आम्हाला मानवतेप्रती कनवळ आहे, आमच्या संवेदना जिवंत आहेत, आम्ही दरवेळेस येणार, आम्ही निवेदन देणार, आम्ही संवेदनशील माणसं आहे, आम्हाला माणूस मेलेल्याचं नेहमीच दुःख होणार.
मी मी यामध्ये एकच सांगतो, तुमच्या ज्या उपाययोजना आहेत
आम्हाला वाटतं ही बारामती कधीतरी ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातून असेल, क्राईमच्या दृष्टिकोनातून असेल, सगळ्या दृष्टिकोनातून असेल, ही शहर अतिशय शांत आणि राहण्यालायक होतं. आज परिस्थिती काय आहे, सर्वांगीण विकास होत असताना सर्वसामान्य माणसाला रस्त्यावर चालता येईना, त्याच्या जीवाची सुरक्षितता नाही ना, ह्याला कुठले मिनिस्टर किंवा मंत्री सत्री जबाबदार आहेत का नाहीत ही मला बघायचं नाही. एक प्रशासन म्हणून तुमची नैतिक जबाबदारी की ज्यावेळेस ती घटना घडली त्या घटनेनंतर आत्तापर्यंत ह्या दोन महिन्यात तुम्ही आत्ता ह्या सगळ्या जनतेला सांगा की तुम्ही काय ठोस उपाययोजना केल्या. निवेदन त्यावेळेस बी दिलं होतं, निवेदन आज बी दिलं जाणार आहे, निवेदन परत दोन महिन्यांनी द्यायला कोणीतरी येणार आहे. परत पुढच्या मृत्यूची वाट बघायची का? ती करण्यापेक्षा तुम्ही प्रशासन म्हणून मागच्या दोन महिन्यात सर मी तुम्हाला आदरपूर्वक तुमच्या रिस्पेक्ट करत मी फक्त काय केलं तुम्ही आता जनतेला सांगा.
हे मागच्या दोन महिन्यात तेच तुम्हाला सांगतोय, मी तुम्हाला सांगा तुम्ही हां मागच्या दोन महिन्यात आपण स्पीड ब्रेकर्स केलेत, आपण मागे बंदी घातली, ती बंदीतलं परत आपण त्यात रिलीज केलेलं आहे. तुमची जी मागणी आहे आता पूर्ण बंदी घाला, तर त्यासाठी मी उद्या मीटिंग घेतो आणि त्यात ते ठरवतो.
बंदी घातलीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
ही आमच्या आजोबांची आई आहे आणि ही त्यांच्या पत्नी आहे. मला एवढंच सांगायचंय की ह्या ह्यांचं ना कायमस्वरूपी त्यांचं पालन पोषण झालं पाहिजे. आमच्या आजोबांची काही सुद्धा चूक नसताना ह्या त्यांच्या आईचं आणि त्यांच्या पत्नीचं आणि त्यांच्या कुटुंबाचं नाही का मरेपर्यंत सरकारनं पालन पोषण केलं पाहिजे. आणि आमच्या मामाचा पाय सुद्धा मोडला होता, त्याला काही काम होत नाही, त्यामुळं काय झालंय, ह्यांचं पालन पोषण कोण करणार आहे? ह्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि मला एवढंच म्हणायचंय की सरकारनं ह्यांचं मरेपर्यंत पालन पोषण केलं पाहिजे. एवढाच मुद्दा आहे, मरेपर्यंत पालन पोषण ह्यांचं केलं पाहिजे.
या ठिकाणी माझ्या तमाम महाराष्ट्र बांधवांना मला सांगणं आहे की गेलेल्या व्यक्तीवरती आता शोक करण्यात बी अर्थ नाही. जो नियतीचा क्रूर खेळ होता हा बारामतीत चार पाच वेळा घडून सुद्धा हा परत घडलेला आणि ह्याला पूर्णपणे जबाबदार जे आहे सरकारी असेल, प्रशासन असेल किंवा नागरिक असेल किंवा चुकीच्या पद्धतीची वाहतूक व्यवस्था जे चाललेलं जे सरकारचे नियम आहेत त्यातनं घडलं. आणि आज ह्या माऊलीला एक तिचा लेक गमावं लागला आणि ह्या माऊलीला एक तिचा नवरा गमावं लागला. ही कुठंतरी खूप मोठी खेद वाटणारी गोष्ट आहे. तर मला आता या ठिकाणी एकच सांगण्याचं, सरकारी ज्या योजना असतील, ज्या शा शासकीय योजना असतील, ज्या निराधार योजनेमधनं ह्या आजींना काहीतरी महिना थोडा चालू करून द्यावा, ह्या ताईंना थोडा महिना चालू करून द्यावा. एवढंच नाही तर मला या ठिकाणी सांगायचं आहे, त्यांचं मरेपर्यंत त्यांचं काहीतरी त्यांची रोजीरोटी चालू झाली पाहिजे. त्यांचा एक मुलगा, एकुलता एक मुलगा आहे, त्यांना सून नाही, ते सुद्धा पायात अपंग आहेत. बाबा त्यांचं काय त्यांचा मुलगा आहे, त्यांचं लग्न झालेलं नाही आणि ते पायात हँडी आहेत, अपंग आहेत. तर त्यांना सुद्धा अपंग या शासकीय योजनेतून जर कुठनं काही निधी प्राप्त झाला, त्यांना राहतं घर सुद्धा नाहीये, कुठंतरी घरकुल मंजूर करून त्यांचं थोडं तरी फुल नाही फुलाची पाकळी त्यांचं चांगलं करावं आणि इथून पुढचं त्यांचं भविष्य चांगलं राहावं. कारण त्यांच्या घरचा जो करता धरता होता तोच गेलेला आहे. नियतीने खूप क्रूरपणे त्यांची हत्या झालेलीच आहे एक प्रकारे. तर कुठंतरी रस माझ्या जनतेला, मायबापाला त्यांना सुद्धा एक आव्हान आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या परीने काही ना काहीतरी आर्थिक सहाय्य ह्यांच्या फॅमिलीला केलं तरी पण योग्य ठरत.
निवेदनासंदर्भातच सांगा.
आज या ठिकाणी सर्वसामान्य बारामतीकरांच्या वतीने बारामती प्रशा प्रांत कचेरीवरती जो मोर्चा आणला होता त्या मोर्चाच्या ज्या मागण्या होत्या की डंपर जे आहेत ते दिवसा सहा ते सायंकाळी सात पर्यंत बंद केले पाहिजेत. दुसरी मागणी होती संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आणि तिसरी मागणी होती या पारशी कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना अर्थसहाय्य दिलं पाहिजे. तर आता जे प्रांत अधिकारी आणि तहसीलदार साहेबांनी जे आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी आमच्या या तिन्ही मागण्यांबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार केलेला आहे. त्यांनी पहिली जी मागणी आहे आमची त्याच्यामध्ये त्यांनी उद्या मिटिंग लावलेली आहे. त्या मिटिंगला सर्व जे विभाग आहेत प्रशासनातले त्यांच्या प्रमुख अधिकारी आणि आम्ही जे बारामतीकर यांचे प्रतिनिधी हे उपस्थित राहणार आहेत. दुसरा जो मुद्दा होता की तो डंपर बंद, तो बंदचा मुद्दा तो त्यांनी उद्या घेणार आहेत. आणि दुसरा जो अधिकाऱ्यांवर कारवाईचा मुद्दा होता त्या अधिकाऱ्यांच्या वरती संबंधित आमचं जे निवेदन आहे ते गृह खात्याला त्यांनी पाठवतो असं लेखी दिलेलं आहे. आणि तिसरं या पारशी कुटुंबियांचा जे मदतीचा पुनर्वसनाचा विषय होता त्याच्याबद्दल त्यांनी लिहून दिलंय की यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून यांचा यांचा विषय निकाली काढण्यात येईल. आणि तसं त्यांनी तहसीलदारांना आणि पोलीस पी आय साहेबांना बी आदेश दिलेले आहेत प्रांत साहेबांनी की जे काही डॉक्युमेंट लागतील ते तत्काळ गोळा करा. महसूल जे नायब तहसीलदार आहेत काळे साहेब त्यांना तसे त्यांनी आदेश दिलेले आहेत, ते माझ्या देखतच दिलेले आहेत आणि आम्हाला तसं लेखीही दिलेलं आहे त्यांनी.
प्रस्ताव तयार करू त्यांचा सीएम रिलीफ.
आणि आणि दुसरी साहेब महत्वाची महत्वाचा विषय आहे ना तो शेळके आणि आदित्य तावरे ह्यांना जी त्या ह्याची परमिशन दिलेली आहे ती चेक करा. ते ती आता ती झालेलं आहे सगळं. तो आदित्य तावरे तर म्हणतोय मी मोठ्या नेत्याचं नाव घेऊन म्हणतोय की मी पार्टनर आहे. आणि ह्याच्या व्हिडिओ आहेत त्या ज्यावेळी आपल्या शारदानगरला ऍक्सिडेंट झाला शारदानगरच्या लोकांसमोर तो म्हणलाय तसं. हा मग त्यांच्या जे महसूलने परवाने दिलेले आहेत ते परवाने रद्द करून त्याची खडी मशीन आहेत त्या ती बी रद्द केल्या पाहिजेत. हा दिलेत ती
मी तुम्हाला लेखी करून
नाही पत्र इथं दिल्यावर आम्ही जातो साहेब, तसं नाही जात.
लेखी देतो ना, यांना पाठवतो ना.
हा द्या आम्ही आहे इथं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
आर टी ओ ते काय पत्र देतोय बघू ना.
नाही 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 त्यावेळेस बी तसंच केलं, आता बी तसंच आहे आणि पुढे अजून म्हणणार आहे आणि अजून असंच असणार.
आता मग हा
हे लिहून ठेवा.
मीटिंग घेतो आणि ठरवतो.
नाही निर्णय साहेब.
तुम्ही घेणार आहे, तुम्ही आम्हाला तोंडाला पाणी
निर्णय मी घेणार नाही, निर्णय आम्ही सगळे मिळून घेऊ.
आणि या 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 यांच्या यांचं काय?
त्यांच्या त्यांच्यामध्ये मी प्रस्ताव वेगळा आहे, तो तयार करतो, मी पाठवतो.
हा, सांगा की साहेब सगळ्यांनी.
सीएम रिलीफ फंडचा प्रस्ताव त्यांचा कुठला करता येतोय का, मी तो करतो आणि पाठवतो, नक्की पाठवतो.
नाही, किती दिवसात सांगा ना साहेब, जी काय आहे ते सांगा आम्हाला.
यामध्ये यामध्ये डॉक्युमेंट्स आपण गोळा करू, त्याचे एफ आय आर असेल, या सगळ्या गोष्टी तयार कराव्या लागतील. त्यांचा एक वेगळा रिपोर्ट तहसीलदारांचा तयार करतो आणि त्याप्रमाणे पाठवतो. काही अडचण येणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.